भावांनो, आज आपण मशीन J C B कॅबिनमधलं बटणं जे आहेत हे यांची माहिती सांगणार आहात. माहीत म्हणजे नेमकं कशा प्रकारे काम करतात काय हे सांगणार आहात. हे जे कॅबिनमधले जे बटन आहेत त्याचे हे जे बटन आहेत तुम्हाला तर माहीतच असेल. हे मागच्या लाईटाचे दोन आणि मोर समोरच्या लाईटाचे. आणि जेव्हा आपण चाबी बंद करतो आणि आपल्याला लाईट चाबी बंद करून बी पाच सहा सेकंड हे चालू राहते, असे तर आपलं काही एक बार चालू राहते आणि मनानं बंद होऊन जाते. आणि हे जे व्हिडिओ हे जे बटन आहे हे ट्रिप हे बटन हे जे घंटे आहेत अठ्ठेचाळीस हे घंटे रिसेट करते. आणि जिथं आपल्याला समजा नवीन जायचं आहे, नवीन ठिकाणी काम चालू करायचं आहे, तिथं हे जर घेऊन आपण हे बटन जर दाबून धरलं, असं दाबून जर धरलं तर रीडिंग तिथून चालू होते. पाहू शकता आता इथं झिरो झिरो झालेलं आहे. आता ही रीडिंग इथून समजा चालू झालेली आहे. अशा प्रकारे हे बटणं काम करतात. आणि हे बाकीच्या बटनाची माहिती तुम्हाला नंतर देईन. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब लाईक करून घ्या व्हिडिओला. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.